नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. हिंदीच्या मुद्द्याहून परत एकदा राज ठाकरे कडाडले अशा बातम्या वर्तमानपत्रांनी दिलेल्या आहेत. ते नेमके काय कडाडले कळायलाच मार्ग नाही. मुख्यमंत्र्यांनी असं घोषित केलं की त्रिभाषा सूत्र Maharashtra मध्ये राबवणार. त्रिभाषा सूत्र काय हो, ह्याच्यावरती जी बोंब केले जाते ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या भारतामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर हिंदी भाषेला दुसरा पर्याय नाही व्यवहारिक पातळीवरती. सरकार ह्याच्यातलं बाजूला ठेवा. तुम्ही एक पर्यटक म्हणून आहात, तुम्ही एक व्यावसायिक म्हणून आहात, तुम्ही शिक्षणासाठी जात आहात. माझे पुतण्या जयपूरला शिकायला होता किंवा दुसरा एक मित्र आता बेंगलोरला नोकरी करतो. हैदराबादला काही माझे ओळखीचे लोक, नातेवाईक आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये मराठी माणूस आजपासून नाही, अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून प्रत्यक्षामध्ये गेला, तिथे त्यांनी मुक्काम केलं, राजवटी उभारल्या मराठी माणसांनी. त्या सगळ्यांनी त्या त्या ठिकाणच्या भाषा म्हणजे हिंदी आहे, त्याच्यानंतर गुजराती आहे, खाली कन्नड आहे, त्याच्यानंतर तमिळ आहे आणि तेलुगू आहे. या 5 प्रदेशांमध्ये मोठ्या प्रमाणात ओडिसापर्यंत म्हणजे 5-6 भाषा अशा आहेत की ज्या ठिकाणी मराठी माणसं शेकडो वर्षापासून गेली आणि स्थायिक झाली. त्यांनी तिथल्या भाषा स्वीकारल्या, अजून असंख्य गोष्टीनं त्याच्यामध्ये गेली. त्रिभाषा सूत्र हे अशा पद्धतीनं शोधून काढण्यात आले की एक त्या त्या राज्याची जी भाषा असेल ती भाषा, एक हिंदी कारण की संपर्कासाठी संपूर्ण भारतामध्ये ती फायदेशीर आहे, आणि तिसरी इंग्रजी आंतरराष्ट्रीय भाषा आहे, केवळ आपल्याला आपल्या राज्यातल्या दुसऱ्या व्यक्तीशी संवाद साधायचा आहे म्हणून नाही. आणि अशी परिस्थिती आहे की जर सगळ्यांनी जर हिंदी शिकून घेतली, ज्या हिंदी भाषिक नसलेल्या राज्यांनी, त्यांना आपसामध्ये सुद्धा संपर्कासाठी हिंदी फायदेशीर आहे. सगळ्यात मोठी अडचण काय माहिती आहे का, Maharashtra त सगळं आपण विचार करूया, गुजरात सुद्धा आपल्या जवळच आहे म्हणून वरचे हिंदी भाषिक सोडून द्या, म्हणजे गुजराती, त्याच्यानंतर आपण जे मराठी आहोत, आपल्या बाजूला तेलुगू आहे, आपल्या बाजूला खाली कन्नड आहे, तमिळ आणि मल्याळम आहे. म्हणजे ह्या जवळपास 5-6 भाषा अशा आहेत दक्षिणेतल्या म्हणून म्हणूयात आपण, दक्षिणेतल्या म्हणा, पश्चिमेच्या म्हणून म्हणा, एकत्र म्हणून म्हणा, म्हणजे हिंदी जो पट्टा सोडला अजून अगदी उडीसा पण ते एक भाषाकुल म्हणजे उडीसा, उरिया, त्याच्यानंतर आसामी आणि बंगाली हे थोडंसं वेगळं येतं म्हणून मी त्यांची नावं घेत नाही. दक्षिण आणि पश्चिमेच्या म्हणजे गुजराती, मराठी, कन्नड, तेलुगू, तमिळ, मल्याळम ह्या ज्या 6 भाषा आहेत, या 6 भाषांना एक सूत्र बांधणारी कुठली भाषा सांगायची मला सांगा. तुमची जर भाषा तुम्ही दुसऱ्यांना शिकायला लावले तर त्याच्या म्हणजे प्रत्येकाला ती शिकावं लागेल. एवढं करून सुद्धा दक्षिणेची म्हणून एक वेगळी भाषा होईल आणि शिवाय परत आपल्याला उत्तरेच्या लोकांशी संपर्क साधायचा म्हणलं तर म्हणून बहुतांश म्हणजे अर्ध्याच्या जवळपास भारताला हिंदी कळते, तर उरलेल्या अर्ध्या भारतांनी किंवा अक्षरशः 2/3 भारताला हिंदी नीट कळते. निजाम स्टेट म्हणजे मराठवाडा जिथे ज्या हैदराबाद राज्याचा भाग होता त्या ठिकाणी उर्दू मिश्रित हिंदी किंवा दखनी किंवा जी कुठली भाषा आहे ती बऱ्यापैकी कळते, समजते.
म्हणजे 2/3 भारताला समजणारी एक भाषा आहे आणि उरलेला 1/3 भारत ती शिकायची म्हणून त्याच्या विरोधामध्ये विनाकारण सर्वसामान्य लोकांना पेटवून देत आहोत. त्याच्यामध्ये Maharashtra तले Raj Thackeray पण आले, MK Stalin आले. ते नशीब चंद्रबाबू नायडू एकमेव दक्षिणेतला नेता असा निघाला जो ठामपणे उभा राहिला की हिंदी शिकून घेतल्याचा तोटा काय, कुठली तरी जर दुसरी भाषा शिकायची असेल तर अशी भाषा शिका की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. किती सरळ साधा मुद्दा आहे. पण केवळ हिंदी भाषिक लोकांना हिंदी आणि इंग्रजी शिवाय तिसरी भाषा शिकायची गरज पडणार नाही तर आम्ही कशाला हे करा. म्हणजे ते आपल्याकडे म्हणे ना, नवरा मेला तरी हरकत नाही, सवत रणकी झाली पाहिजे. माझं काय फायदा नुकसान होईल काही करत नाही, पण त्याचं मात्र वाटोळ झालं पाहिजे. उलट लहान मुलांना जितक्या जास्त भाषा तुम्ही शिकवाल त्यांची ग्रास्पिंग पॉवर सगळ्यात जास्त असते. शिक्षण हे मातृभाषेतच असावं. दोन मधला फरक लक्षात घ्या. पहिली ते पाचवीचं शिक्षण हे मातृभाषेत द्यावं, ह्याच्यामध्ये दुसरा कुठलाही संदेह नाही. सगळ्या भाषाशास्त्रज्ञांनी हे सांगितलेलं आहे. हे जगभरातला मुद्दा आहे. शिक्षण हे पूर्णतः प्राथमिक शिक्षण हे वयाच्या 10 वर्षापर्यंत मातृभाषेतूनच दिलं गेलं पाहिजे. मातृभाषेतून हे शिक्षण देत असताना दुसऱ्या कुठल्या दोन भाषा तुम्ही त्यांना शिकायच्या, तर जर तुम्हाला असं वाटत असेल की लहान मुलांना ते अवघड आहे, तर प्राथमिक शिक्षण त्याच्यातून बाजूला ठेवा. पाचवीपासून सुरू करा दुसऱ्या दोन भाषा ज्या शिकवायच्या ते 3 भाषा सूत्रामधल्या. पण ही जी बोंब सुरू केलेली की तुम्ही हिंदी कंपल्सरी तुम्ही लादणार असाल तर आम्ही त्याच्या विरुद्ध आवाज लढू तर नाही करू, असं म्हणत असताना तुम्ही हिंदी जी संपर्काची सगळ्यात मोठी भाषा आहे भारतातली व्यावहारिक पातळीवरची, ती नाकारायला लागलात केवळ द्वेषापोटी, की जेव्हा की आधीच Maharashtra हा फार मोठ्या प्रमाणात हिंदी चित्रपटांचा चाहता आहे किंवा हिंदीमध्ये व्यवहार करणे किंवा हिंदीमध्ये बोलणे किंवा हिंदीमध्ये संपर्क साधण्यामध्ये सगळ्यात जास्त त्या भाषेचं सोडलं तर Maharashtra आहे. संपूर्ण भारतामध्ये स्वतः ज्याची मातृभाषा हिंदी किंवा हिंदीची बोलीभाषा किंवा हिंदीच्या जवळच्या ज्या भाषा आहेत त्याच्या वगळले तर Maharashtra हा एकमेव आहे की जो हिंदी समजू शकतो किंवा हिंदी बोलू शकतो किंवा हिंदीमध्ये व्यवहार करू शकतो. इतकी मोठी सगळी ती मनोरंजनाची इंडस्ट्री, उद्योग हा आपण Maharashtra मध्ये चालवलेला आहे. बॉलिवूड हिंदीमधला आहे किंवा हिंदी सिरियलचं फार मोठ्या प्रमाणात शूटिंग आणि ते सगळं जे काही होतं ते मुंबईला होतं, त्या परिसरामध्ये होतं. हे सगळं प्रत्यक्ष तुम्ही व्यावहारिक पातळीवरती करून दाखवलेलं असताना आता तुम्ही हिंदीच्या विरोधामध्ये असं काही आवाज उठवायला लागलात. म्हणजे वरती दिलेलं असतं की हिंदीच्या विरोधात काही कराल तर कानफडात मारू, अमुक करू, तमुक करू, आणि खाली बारीक दिलं असतं की प्राथमिक शिक्षण. अरे मग ते मोठी बातमी करा ना, प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतून करा अशी बातमी करायची ऐवजी हिंदीच्या विरोधातल्या बातम्या कशासाठी मोठ्या करून लावायला लागलात? आणि हे सगळ्यांनीच मांडलेलं आहे.
प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेत दिल्या जावं हे सगळ्यांनी सांगितलेलं आहे. किंवा अगदी हा पण म्हणजे सर्वेक्षण हे पण समोर आलेलं आहे की ज्या मुलांचे आई वडील वेगवेगळ्या भाषिक असतात ती मुलं त्या दोन्ही भाषेची कौशल्य फार कमी वयामध्ये आत्मसात करतात. असे माझ्या माहितीतले किमान 10-12 कुटुंब आहेत की आई गुजराती आहे, वडील मराठी आहे, आई तमिळ आहे किंवा वडील तमिळ आहे, हे मराठी आहे, एक मराठी आणि एक दुसरा दुसऱ्या भाषेचा, असं माझ्या माहितीतले 10-12 कुटुंब आहेत. आणि ती मुलं अगदी छोट्या वयामध्ये आईची आणि वडिलाची ही दोन्ही भाषा आणि शिवाय बाहेर वावरत असतानाची भाषा, अशी ती मुलं म्हणजे जन्मतःच बहुभाषिक झालेली आहेत. आणि त्या दोन्ही भाषेवरती सगळ्या चांगल्या प्रमाणामध्ये त्यांनी काय आधिपत्य मिळवलेलं आहे, प्रभाव त्याच्यावरती त्याचा राहिलेला आहे आणि प्रभावीपणे त्या भाषा सफाईदारपणे ते बोलू शकतात. हे सगळं माहीत असताना फक्त आता त्या मुंबई पट्ट्यातलं राजकारण आहे, महानगरपालिकांचा, नगरपालिकांचा, आणि त्याच्यामुळे तुम्ही भाषेच्या विरोधामध्ये रान उठवायला लागलात. जेव्हा की मुंबईसारखं बहुभाषिक केंद्र जागतिक पातळीवरचं केंद्र आहे, ते फक्त भारतातलंच नाही. मुंबई ही काही फक्त भारताची आर्थिक राजधानी असं नव्हे. मुंबई हे जगातल्या प्रमुख शहरांपैकी एक आहे की जिथं फार मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ह्याच्यातली उलाढाल होत असते. वेगवेगळे भाषिक बोलणारे लोक आहेत, केवळ भारतीयच नाहीत, परदेशी भाषा सुद्धा. मी तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो. मेणवलीला नानासाहेब फडणवीसांचा वाडा आहे. त्यांच्या वंशजांनी वैयक्तिक येते, ते काही सरकारी नाहीये, ASI कडे दिलेलं नाहीये ती वास्तू. त्यांनी तिची दुरुस्ती केली. त्या ठिकाणी त्यांनी पर्यटक जे येतात त्या पर्यटकांसाठी सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या. इतकंच नाही, मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये विन्सेंट पास्किनली जो आमचा फ्रेंच मित्र आहे त्याला मुद्दाम आमंत्रित केलं होतं. इंग्रज, मराठे आणि फ्रेंच यांच्या कराराला 300 वर्ष पूर्ण झाले या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी त्या ठिकाणची माहिती फ्रेंच भाषेमध्ये उपलब्ध करून दिली. फ्रेंच राजदूत आणि आमचा फ्रेंच मित्र यांना पाहुणा म्हणून बोलवलेलं होतं. नाना फडणवीसच्या मेणवलीच्या वाड्याची माहिती आता त्या छोट्याशा कानामधलं घालायचं जे यंत्र असतं त्याच्यातून त्यांना फ्रेंचमध्ये मिळते, उपलब्ध आहे. म्हणजे इतक्या दूरदृष्टीने आपल्याकडच्या 300 वर्षापूर्वीच्या एका प्राचीन म्हणजे ऐतिहासिक वास्तूच्या बाबतीतली माहिती आपण दुसऱ्या केवळ राज्यातल्या, देशातल्या नव्हे, परदेशातल्या भाषेमध्ये उपलब्ध करून देत आहोत आणि त्याचा त्यांना अभिमान आहे. आणि इथं मात्र आम्ही हिंदी भाषा इथलीच, या देशातली बहुसंख्य लोकांची असलेली भाषा तुम्ही आमच्यावर लादता या नावाखाली आकांडव तांडव करायलात, हा म्हणजे निव्वळ नतद्रष्टपणा आहे. हिंदी ही भारतातल्या व्यावहारिक पातळीवरती संपर्काची सगळ्यात योग्य आणि सगळ्यात जास्त लोकांपर्यंत पोहोचणारी भाषा आहे. ती ज्यांना ज्यांना जशी जशी शक्य आहे त्यांनी तशी तशी ती शिकून घ्यावी, त्याच्यामध्ये व्यवहार करावा. त्याला विरोध करणारे नतद्रष्ट आहेत. प्राथमिक पातळीवरती प्राथमिक शाळेमधलं शिक्षण मात्र मातृभाषेत असावं याच्यामध्ये काही शंका नाही. तेव्हा कुठल्याच दुसऱ्या भाषा ह्या मुलांवरती लादल्या जाऊ नयेत. इंग्रजीसुद्धा, हिंदीसुद्धा, कुठलीसुद्धा. प्राथमिक भाषेमध्ये शिक्षण द्यावं. त्याची एकदा समज पूर्णपणे विकसित झाल्याच्या नंतर 11व्या वर्षापासून तो वेगवेगळ्या भाषा सहजपणे शिकू शकतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.